नमस्कार दर्शकांनो, लोकसभा राजकीय या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण भारत देशामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आता रिंगणात उभे आहेत. अ, या पद्धतीने आता पुन्हा आपल्या सिडूच्या राजकीय चर्चासत्रामध्ये नवनवीन उमेदवार, नवनवीन पक्षांचे पदाधिकारी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याकरिता हजर होत आहेत. आज पुन्हा काँग्रेसच्या नेत्या आणि ज्यांच्या घरामध्ये काँग्रेसची अनेक सत्ता ज्यांनी भोगली अशा कांचनमाला गावंडे या सुद्धा आपल्याला जुळले. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, सर्वप्रथम प्रश्न असा आहे की आपल्या घराण्यातच राजकारण राहिलेलं होतं. आपल्या घराण्यात म्हणजे आपल्या सासऱ्यांपासून अनेक निवडणुका पाहिल्या, त्या निवडणुका आणि आजच्या निवडणुकामध्ये काय फरक जाणवते आपल्याला?
हो हो, खूप फरक आहे. म्हणजे त्यांच्या काळामधल्या तर निवडणुका फार वेगळ्या होत्या, आम्ही पाहिलेल्या निवडणुकाही वेगळ्या होत्या. आज जाणवतं आहे की पहिले आमचा घरोघर संपर्क होता, पदयात्रा होत्या आणि आजचं सगळं जे निवडणूक आहे ही पूर्णपणे सोशल मीडियावर अवलंबून आहे.
हम्म.
ग्रामीण भागातल्या लोकांना शिक्षित करण्याची गरज राहिलेली नाही आहे. सगळ्या बातम्या त्यांच्यापर्यंत आमच्या पहिलेही पोचलेल्या असतात, त्याचं अनालिसिस त्यांच्याकडे तयार असतं आणि त्याच्यामुळे त्यांना मुद्दे समजावून सांगणं सोपं जातं असं.
हम्म. आजच्या युवा पिढीचा अनेक प्रश्न आहे.
हम्म.
बेरोजगारी वाढल्याची अनेक समस्या समोर येत आहेत. बेरोजगार, पेपर फुटी प्रकरण असेल तर नोकरी भरती तर येतं, मात्र नोकरी भरती घेण्यात येत नाही असा संताप विद्यार्थ्यांनी केलेला आहे, युवकांनी केलेला आहे. आपण शिक्षण क्षेत्रामध्ये आपले सुद्धा संस्था आहेत, या माध्यमातून आपण कशा पद्धतीने पाहतात?
शिक्षण क्षेत्रामध्ये तर आमूलाग्र बदल होतोय. जे विद्यार्थी शिकले ते खरंच कष्टामधून शिकलेले आहेत. काँग्रेस पक्षाने जे शिक्षणाच्या संदर्भातलं दालन खुलं केलं होतं, विद्यार्थ्यांना खूप प्रकारच्या फॅसिलिटीज दिल्या होत्या, स्कॉलरशिप्स दिले होते, वेगवेगळे कोर्सेस सुरू करण्यासाठी मुक्त हस्ताने परवानगी दिली होती.
हम्म.
त्यामुळे चांगल्या प्रकारे बहुजन वर्ग, दलित वर्ग हा शिकण्यास प्रवृत्त झाला होता आणि मुलं शिक्षण घेत होते. maharashtra सरकारच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत. आप आज आपण बघतो की एकेका अधिकाऱ्याकडे तीन तीन चार चार ठिकाणचे चार्ज आहे. म्हणजे पोस्ट amravati ची असते, अधिकारी कुठला तरी मुंबईचा असतो आणि त्याच्याकडे रत्नागिरीचा सुद्धा चार्ज असतो. म्हणजे आठवड्यातले रोज तो किंवा एक दिवस amravati असेल तर एक दिवस रत्नागिरी असेल. डिस्टन्स किती आहे, फिजिकली ते शक्य नाही आहे, तो अधिकारी टायर्ड होणार. पण तरी सुद्धा सरकार हे काही कुठे भरायला तयार नाही आहे. आज आपण पाहिलेलं आहे की यामुळे ह्या विद्यार्थ्यांच्या मनावर इतका वाईट परिणाम होतो आहे. कारण शिकायचं आणि काय करायचं, व्यवसाय करा म्हणणं फार सोपं आहे, पण चहाचा व्यवसाय किती चालणार आहे, भज्यांचा व्यवसाय किती चालणार आहे, आणि कायम चहा आणि भजेच काढायचे का त्यांना?
बरोबर. हम्म.
त्यांना मोठं हॉटेल काढायचं स्वप्न पाहू नये का? मग मोठं हॉटेल काढायचं तर त्याला प्रॉपर ट्रेनिंग पाहिजे, मग प्रॉपर ट्रेनिंग देणाऱ्या इन्स्टिट्यूट्स पाहिजे आणि त्याच्यातून जर ट्रेनिंग घेतलेलं असेल तरच त्याला ती नोकरी मिळणार आहे जिथे कुठे जायचं असेल तिथे.
तर हे सगळं आता या नवीन एज्युकेशन पॉलिसीजमध्ये सगळं बंद होत आहे. ज्या प्रकारे सरकारनं सांगितलेलं आहे की आता आम्ही नवीन एज्युकेशन न्यू एज्युकेशन पॉलिसी जी वीस पासून सुरू होते, हे चोवीस सुरू झालेलं आहे, त्याचं अंमलबजावणी हळूहळू प्रमाणामध्ये सुरू करतायत. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये ती होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण पाहतोय की विद्यार्थ्याला ज्या आता नोकऱ्या मिळत आहेत त्या मिळत नाही. ऑनलाईनचे जे सगळ्या सगळीकडे आग्रह धरला जातो आहे, प्रत्येक गोष्टीचे दुष्परिणाम असतातच, त्याच्यामुळे पेपर फूट प्रकरण होतच आहे.
हम्म.
ते पेपर फूट करणाऱ्यांना कुठेही जबाबदार धरलं जात नाही. ब्लॅकलिस्टमध्ये असलेल्याच कंपन्यांना परत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिले जातात, मॅनेज होतात.
हम्म.
मग हे सगळं जर होत असेल तर या विद्यार्थी वर्गाने जायचं कुठं? त्यांचं आयुष्य सगळं होरपळून निघतंय. आणि मला तरी असं वाटतं की ही सगळी विचार करून ठरवलेली एक रणनीती आहे की या देशामध्ये जो काही बहुजन वर्ग आहे त्यांची मुलंच शिकून वरती आलेली आहे. जनरली तुम्ही पाहता की कलेक्टर, तहसीलदार हे जे लोक होतात हे कोण होतात? सर्वसामान्यमधल्या मुलाला जिद्द चढते आणि तेच त्या पोलीसमध्ये जातील किंवा याच्यामध्ये जातील. परंतु श्रीमंतांची मुलं फार कष्ट करून त्यात जाताना आपल्याला कधी दिसत नाही, कारण त्यांचं मॉडेलच ते नसतं.
हम्म.
पण आता काय होतंय की ही मुलं वरती येत आहेत, प्रश्न विचारतायत, हे सगळं कुठेतरी दाबून टाकायचं आहे. आणि म्हणून नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये तशा प्रकारची व्यवस्था केली आहे. भारतीय शिक्षण व्यवस्था ही अतिशय चांगली आहे, मान्य आहे, परंतु आजच्या काळाला ती किती अनुरूप आहे याचाही आपण विचार करायला पाहिजे ना. कारण आपण जगामध्ये जातोय, जगाचं नेतृत्व करण्याची गोष्ट करतोय, तर मग जगाच्या व्यासपीठावरती आपलं म्हणणं मांडण्याचं आत्मविश्वास आमच्या मुलांमध्ये कसा येईल याचा विचार करायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्याचा जो सगळा परिणाम आपल्याला दिसतोय त्या एज्युकेशन पॉलिसीमधून दिसतो आहे असं मला वाटतं.
ब्लॅक मनी असो, भ्रष्टाचार संपवला, मोदींचं नाव देशाच्या बाहेर आंतरराष्ट्रीयमध्ये पोहोचत आहे, याकडे आपण काय म्हणणार?
ब्लॅक मनीच्या बाबतीत काय बोलायचं आहे? पंधरा लाख रुपये आमच्या खात्यांमध्ये येणार होते.
हम्म.
सगळ्यांना कळत होतं की शक्य नाही, पण गरीब बिचाऱ्या जनतेला जनधनचे खाते उघडायला लावले, उन्हातानामध्ये गेले.
बरोबर.
कुठे आले पंधरा लाख रुपये आमच्या खात्यांमध्ये? स्वित्झर्लंडचा पैसा तुम्ही आमच्याकडे आणणार होता, काय झालं त्या स्वित्झर्लंडच्या पैशाचं? किती लोकांची नावं आली? पेगॅसिस प्रकरण गाजले. तुमच्या आमच्या बोलण्यावर जर त्यांनी नजर ठेवलेली आहे आणि आपण जागतिक पातळीवर जायची गोष्ट करतो आहोत, नेतृत्व करायची गोष्ट करतो आहोत, तर मग आज या भारतामध्ये तुम्ही सांगता की ऐंशी टक्के लोकांना आम्ही रेशन पुरवतो. भारताची लोकसंख्या किती? एकशे पस्तीस करोड, आणि त्यातले ऐंशी कोटींना जर तुम्ही रेशन पुरवत असाल तर कुठे गेली आमची गरिबी? गेलीच म्हणता येत नाही ना. मग आपण आपलं घर जळत असताना जगाचं नेतृत्व करतोय असा विचार कसा काय करू शकतो?
बरोबर.
ज्या वल्गना तुम्ही करतात, आज टीव्हीवरती ऍड चालते, पण देश के पंतप्रधान ने वॉर रुकवा दी, किती मीम्स आले त्याच्यावरती. म्हणजे आज आम्ही शिकलोय म्हणून आम्हाला त्यातलं कळतंय ना तुम्ही काय बोलता आहात.
तुम्ही काही अभ्यासच करत नाही, या देशाचा इतिहासच उलटा पुलटा करून आम्हाला सांगता आहात आणि सोशल मीडियावरती वाटेल तसे तुम्ही जर युट्यूब्स टाकले असते तर त्याचा परिणाम आमच्यावरती करायला पाहतात. मला असं वाटत नाही की आमची ही जी पिढी आहे याचा विचार केल्याशिवाय राहील म्हणून.
तरी देशातील जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदींना कौल दिलेला आहे, पुन्हा दुसऱ्यांदा ते पंतप्रधान झाले आहेत.
बरं,
एकीकडे रोष तर आहे देशामध्ये, रोष दिसून आल्यानंतर सुद्धा जनता मात्र कौल नरेंद्र मोदींच्या भाजपाकडे देत आहेत. हे काय गणित काय असेल?
गणित असं म्हणता येणार नाही. <clears throat> काय असतं की कोणत्याही गोष्टीचं थोडंफार अँटी इन्कम्बन्सी असतेच आणि नवीन गोष्टीला अट्रॅक्शन होणं, नव मतदाराकडे काँग्रेसचं लक्ष दुर्लक्ष झालेलं आहे हे आम्हाला मान्य करायला पाहिजे.
हम्म
कारण काँग्रेस पक्षाने नवीन जी मुलं आहेत, अठरा वर्षाचा मतदानाचा अधिकार आमचे माजी पंतप्रधान राजीव गांधीजी आमचे नेते यांनी दिला, पण अठरा वर्षाच्या मुलाला वैचारिक शक्ती, त्याला हवं असणारं खाद्य पुरवण्यास आम्ही कमी पडलो.
हम्म
आम्ही गृहीत धरून चाललो की आम्ही स्वातंत्र्य लढलेलो, आमच्याकडे मोठे मोठे नेत्यांची फौज आहे आणि ज्या पद्धतीनं बीजेपीनं अटॅक केला आणि हे सगळे म्हणजे एकीकडे गांधीजी आम्हाला पाहिजेच नाही म्हणायचं आणि एकीकडे जागतिक व्यासपीठावर जाताना गांधीजींना नमस्कार केल्याशिवाय जायचं, हा जो प्रकार आपल्याला दिसतो याच्यामध्ये आमच्या लक्षात येतं की आम्ही काँग्रेसवाले या बाबतीमध्ये थोडे कमी पडलो, परंतु आता या वेळेला मात्र आम्ही याच्यावर फोकस केलेला आहे.
बरोबर. कदाचित राजीव गांधी, इंदिरा गांधी यांचं नेतृत्व देशाला मान्य होतं, राहुल गांधींचं नेतृत्व मान्य नसल्यामुळे जनतेने मोदींकडे कल दिला असं सुद्धा आपल्याला म्हणावं लागेल.
असं म्हणता येणार नाही. राहुल गांधीजींची तर प्रतिमा जाणून बुजून खराब करण्याचा प्रयत्न केला आणि काळाच्या ओघामध्ये त्यांनी त्याच्याविषयी लढाई तर अजून चालू आहे, पण याच्यामध्ये ते जिंकलेले आहेत. आज ते जे काही बोलतात, कोरोनाच्या वेळेला त्यांनी जो इशारा दिला होता तो सत्य ठरला. जागतिक बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी जी वॉर्निंग्स दिल्या होत्या मोदी सरकारला त्या सुद्धा सत्य ठरल्या. वेळ प्रसंगी ते मोदी सरकारच्याही काही बाबतीमध्ये पाठीशी उभे राहिलेले आहेत. चीनचा भूभाग आमच्या देशातून गेल्यानंतर सुद्धा जर आम्ही खोटं धडधडीत म्हणत असू की गेलेला नाही तर ते सुद्धा उघडकीला आणलेलं आहे. सगळीकडनं कोंडी करण्याचा जो प्रयत्न झालेला आहे त्याच्यामुळे कधी कधी लोकांच्या समोर सत्य आलंच नाही आणि म्हणून हा परिणाम झालाय असं वाटतं.
मी आता वळतोय स्थानिक लोकसभा अमरावतीवर. आपल्या पक्षाचे सुद्धा बळवंत वानखडे उभे आहेत, दुसरीकडे महायुतीच्या navneetrana ज्या भाजपा तिकीटवर उभे आहेत, तिसरीकडे बच्चू कडू यांनी दिनेश बुबना रिंगणात उभं केलं आहे, शिट्टी त्यांचं चिन्ह आहे.
हो
चौथीकडे पाहिलं तर रिपब्लिकन सेना वंचित असेल, एम I am कडनं आनंदराज आंबेडकर उभे आहेत. यापूर्वी प्रकरण घडलं होतं, समोर आलं होतं, navneetrana यांनी हनुमान चालिसाचं पठण मातोश्री समोर वाचन केल्यामुळे चौदा दिवस त्यांना पोलीस कोठडी सुनावली. काय म्हणजे रोष काय असेल आणि आता आपल्यासोबत उद्धव ठाकरे शिवसेना सोबत जोडलेले आहेत, बदलेचं राजकारण तर नाही.
हो लोकसभेला खासदार निवडून देताना अपेक्षा ही असते की त्यानं या देशाचं भवितव्य ठरवण्याच्या ज्या काही पॉलिसीज असतील, धोरणं असतील, त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, ना की हनुमान चालिसाचं पठण करावं.
हम्म.
सगळेच धार्मिक आहे, मी कबूल करते, मी हिंदू आहे, मी माझ्या घरात हनुमान चालिसा वाचते, राम मंदिराची रामाची पूजा करते, आमच्या घराच्या मालकीची मंदिरं आहे, त्याचं व्यवस्थापन आम्ही करतो, पण प्रदर्शन करत नाही.
हम्म.
देवाचा वापर आम्ही कधीही व्यावसायिकतेसाठी करत नाही. पण तुम्हाला जर वाचायचीच असेल तर तुम्ही स्वतःच्या घरामध्ये वाचा ना. रस्त्यावर बसवून जर एखादा दारू दारुडा माणूस जर रस्त्यावर आला चौकामध्ये आणि जर ट्रॅफिक जाम झाली तर त्याच्यावर केस लागणारच आहे, त्यात विशेष काही नाहीये. म्हणजे मी जाणून बुजून दुसऱ्याची खोडी काढायची आणि वर मला मारलं वर मला मारलं असं म्हणायचं, याला काही अर्थ नाहीये ना.
बरोबर.
हा प्रकार तोच आहे, कसंही करा पण मलाच पहा असा जो प्रकार आहे तो कुठेतरी थांबवला पाहिजे आणि अमरावतीकरांना याचा वीट आलेला आहे.
navneetranaच्या जात प्रमाणपत्रावर म्हणजे उच्च न्यायालयाने त्यांना अवैध ठरवलं होतं, प्रकरण गेलं सर्वोच्च न्यायालयामध्ये, मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने त्यांना त्या त्यांच्या जात प्रमाणपत्रावर वैध ठरवलं आहे.
बरोबर.
म्हणजे जात प्रमाणपत्र हा विषय सत्य की असत्य?
असं आहे की सुप्रीम कोर्टाने ठरवल्यानंतर आपल्याला या देशात मानावंच लागतं, कारण त्याच्यावरची व्यवस्थाच नाही, त्यामुळे ती मान्य करावीच लागते.
नाही,
पण वस्तुस्थिती ही सगळ्यांना माहिती आहे ना.
म्हणजे सत्य आहे, जात प्रमाणपत्र सत्य आहे.
त्यांचं प्रमाणपत्र पहिलेचं काय होतं, ते अनुसूचित जातीमध्ये आहे का, ते नाही आहे का, आणि तो जो निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा हा केस लॉ असणार आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही जात बदलू शकत असाल तर मग मला सांगा, नोकरीत असणाऱ्या बऱ्याच लोकांना महादेव कोळी असतील, धनगर धनगर धनगड प्रकार जो आहे, यांच्या तर एका अक्षराचाच फरक आहे ना, मग यांना सुद्धा अशा प्रकारे मग त्याचा लाभ द्यावा.
बरोबर,
मग का सरकार किंवा हायकोर्ट म्हणतं आहे की यांना त्याच्यामधून काढून टाका या नोकरीमधून आणि त्यांना ओपनमध्ये टाका किंवा त्यांनी घेतलेले सगळे लाभ परत करा, असं सरकार या सर्वसामान्य माणसाच्या बाबतीमध्ये हायकोर्ट किंवा सरकार निर्देश देतो.
बरोबर,
मग यांच्या बाबतीत तसं का नाही झालेलं? आणि जर तो निर्णय त्यांना लागू केलाय तर याच्या पुढे यांना लागलंच पाहिजे. मग जरांगे पाटील म्हणतात तसं मराठ्यांना कुणबी समजायला हरकत नाही.
बरोबर. आपण लोकसभेमध्ये आता काँग्रेसची भूमिका व्यक्त करीत आहेत, आपले उमेदवार बळवंत वानखडे करता आपण सर्व महाविकास आघाडीचे नेते फिरत आहे, पदाधिकारी फिरत आहे. एकंदरीत अमरावती जिल्ह्याचा कौल कसा काय वाटतो आणि जनतेमध्ये काय नाव समोर येत आहे?
आमचे तर आता सगळीकडे दौरे चालू आहेत. सर्वसामान्य लोकांना बळवंतराव हा आपल्यातला वाटतो. मला जर भेटायचं असेल तर डायरेक्ट मी जाऊ शकते.
हम्म.
त्यांनी पाच वर्ष दर्यापूर मतदारसंघामध्ये आमदार म्हणून दिलेले आहे. माणूस सतत फिरताच असतो, केव्हाही कुठेही भेट तुम्हाला बोलता येतं आणि कधीही ॲरोगन्सी नाही.
हम्म. बरोबर.
राखीव जागा असल्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की राखीव जागेचा माणूस आहे त्याच्याच लोकांना फेवर करेल का, पण तसंही आम्ही कधी बघितलं नाही. ज्याची अडचण आहे त्याचं शांत संयमी भूमिकेनं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात.
दोघांच्या भांडणात शिट्टी तर समोर निघणार नाही.
मला असं वाटत नाही,
हम्म.
कारण या मतदारसंघामधली जी समीकरणं आहेत ती सगळ्यांनाच माहिती आहे. त्या समीकरणामध्ये आम्ही पाहतो की बळवंतरावांना त्यांच्या समाजाचा पाठिंबा आहे, इतर जे समाज आहेत मुस्लिम्स असतील, आम्ही पाटील लोक आहोत, देशमुख लोक आहोत, धनगर आहोत, यातले पर्सेंटेजचे काँग्रेसचे परंपरागत मतं आहेत.
हम्म.
कारण मागच्या वेळेला navneetrana निवडून आल्या होत्या त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मदत होती, युवा स्वाभिमानची असं किती मोठ्या प्रमाणात शक्ती होती.
बरोबर.
आज भाजपा जो आहे त्या भाजपामध्ये सुद्धा कोणते लोक आहेत, त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की या ठिकाणी बळवंतरावच ही बाजी जिंकतील.
बरोबर. एस सी संवर्गातून राखीव हा लोकसभा आहे आणि शेवटचा आहे आता.
हम्म
एस सी मधून बळवंत वानखडे उभे आहेत. आपलं जर लक्ष गेलं असेल तर आनंदराज आंबेडकर यांची आधी उमेदवार होती, मात्र ते काही नाराज झाले होते, त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये वंचितचे बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा दिला आहे.
हो,
एम I एमने आणखी त्यांना पाठिंबा दिला आहे, ती आता रिंगणात उभे आहेत. काय वाटतं बहुजनांचे मत विभागणी होल होईल आणि तिसऱ्याला लाभ होईल?
खरं तर मला असं वाटतं की त्यांनी अशा प्रकारे कार्यकर्ता म्हणून मी माझं मत मानते, त्यांनी अशा प्रकारे उमेदवार उभेच नाही करायला पाहिजे. मतांचं डिवायडेशन करून तुम्ही जर फासिस्ट शक्तींना सपोर्ट करत असाल तर त्याचा विचार करावा लागेल, कारण या देशामध्ये स्वातंत्र्य आता हे दुसरं स्वातंत्र्य मिळवावं लागेल असं वाटतं
हम्म. हम्म. म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीनंतर
या लोकसभा निवडणुकीनंतर, कारण जी पावलं दिसत आहेत लोकशाही राहील की नाही याची शंका वाटते,
संविधान टिकणार, संविधान धोका नाही.
संविधान टिकेल की नाही. कारण अनंतराव हेगडेंसारखे कर्नाटकचे मंत्री जर बीजेपीचे स्पष्टपणाने म्हणतायत की चारशे पार नंतर आम्ही संविधान बदलू,
हम्म.
संविधान बदलण्याची गरजच काय आहे?
संविधान कायम आहे, संविधानाचे कलमा कोणी बदलू शकत नाही, हे तर नियम आहे.
बिलकुल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा स्वप्न बघत आहेत, त्यांची सुद्धा भाजपांचं अबकी बार चारसो के पार, काँग्रेस किती पार करणार, जनता किती कौल देणार आहे, कोणकोणत्या राज्यामध्ये, amravati सह maharashtra मध्ये किती सीटा आपल्या काँग्रेसच्या येणार आहेत?
अंदाज तरी त्यांनी थेट म्हटलेलं आहे आणि नारा दिलेला आहे अबकी बार चारसो की पार. आधी जो नारा दिला होता तेव्हा तसंच त्याप्रमाणे गणित जुळलं आणि त्यांच्या भाजपाच्या सीटा आल्या आणि पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी विराजमान झाले. आता त्यांनी थेट आव्हान नारा दिलेला आहे की अबकी बार चारसो की पार. वाटते आपल्याला की होईल?
जर त्यांनी हुकुमशाही पद्धतनं जर हे सगळं केलं तर, कारण कसं आहे की काँग्रेसचे खाते त्यांनी फ्रीज केले, वेळेवरती इन्कम टॅक्सच्या नोटिसा काँग्रेसला आणि इतर पक्षांना सुद्धा पाठवल्या की बाबा तुमचे तुम्ही उमेदवार जे आहे त्यांना तुम्ही मदत करू शकणार नाही. उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर त्यांच्याकडे ईडीचे सगळे धाडी पडल्या, असं सुद्धा आपण देशभरामधलं चित्र पाहतो आहोत. लोक जे चांगले नेते आहेत त्यांना धमक्या देऊन देऊन आपल्या पक्षामध्ये ओढण्याचा प्रकार आहे. जर तुमचा पक्ष एवढा स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला दुसऱ्यांचं आयतं न्यायची गरजच काय आहे?
बरोबर.
तुम्ही तुमच्या बेसवरती लढा ना. पण तसं नाहीये, त्यांना ज्या अर्थी सगळ्यांची गरज पडते आहे त्या अर्थी तुमच्याजवळ बेस नाहीये, पोकळवासा आहे तो तुमचा. पण त्यांनी जर अशी जबरदस्ती जर केली तर मात्र काही सांगता येत नाही. म्हणूनच आम्ही असं म्हणतो की या निवडणुकीनंतर जर ते चारशे पारच्या पलीकडे खरोखर गेले तर हुकुमशाही असेल.
या सरकारमध्ये खाजगीकरण, नोकरी खाजगीकरण आणि शैक्षणिक खाजगीकरण इवन आरक्षणावर सुद्धा नापसंती दर्शवलेली आहेत. काय वाटतं आपल्याला, काँग्रेसचं सरकार आलं तर याच आता निर्माण झालेलं खाजगीकरण, शैक्षणिक खाजगीकरण आणि आरक्षणाचा मुद्दा मोठा गाजतोय. आपल्या काँग्रेस सरकारमध्ये आलंय तर असं होणार की?
आरक्षण हे तर शंभर टक्के काँग्रेस सरकार देणार आहे, कारण खालच्या वर्गाला वरती आणण्याचं काम जे आहे, जे दलित आहेत, पिचलेले आहेत, वंचित आहेत, यांना वरती आणण्याचं काम काँग्रेसने केलेलंच आहे. त्यासाठी खूपदा काँग्रेस पक्षाला सधन वर्गाची नाराजी सुद्धा पत्करावी लागली आहे. आता या संदर्भामध्ये या सरकारने नवीन एज्युकेशन पॉलिसी आणली आहे. एज्युकेशन पॉलिसी ही शालेय स्तरावरती काम करणार आहे, हायर एज्युकेशनमध्ये पण काम करणार आहे. जेव्हा शालेय, मी पहिल्यांदा मुद्दा तुमच्यासमोर मांडते की शालेय स्तरावरती आर टी मध्ये किंवा याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आठव्या वर्गापासून स्किल बेस एज्युकेशन करायचं. मान्य आहे, स्किल बेस एज्युकेशन तुम्ही द्या. या maharashtraच्या मुख्यमंत्र्यांनी एक मध्यंतरी सुंदर माझी शाळा एक अभियान राबवलं होतं, त्याच्यामध्ये एक पत्र पाठवलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्या विद्यार्थ्यांनी सेल्फी घेऊन मुख्यमंत्र्यांना पोस्ट करायची होती. त्याचा बराच विरोधही झाला. पण त्या पत्रामध्ये त्यांनी काय म्हटलं होतं की सहावीपासूनच त्या विद्यार्थ्याला स्किल बेस एज्युकेशन द्या. हा मुद्दा इतका विचित्र आहे. वरचं नाव गोंडस आहे, शुगर कोटेड पिल आहे, कॅप्सूल आहे.
वरचं नाव विद्यार्थ्याला स्किल द्यायचं. स्किल देणार म्हणजे तुम्ही काय करणार? मोठ्या मोठ्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमधले टाकणारे पालक हे सधन आहेत. ते काय करतील? त्या शाळा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोट, कोडिंग किंवा त्याच्या पुढचे कोर्सेस, असे महाग महाग कोर्सेस किंवा जे स्किल असेल ते मुलांना शिकवतील. मला तुम्ही सांगा की ग्रामीण भागातली गावातली एखादी शाळा आहे, त्या शाळेतल्या मुलांना हे कोर्सेस कोण शिकवणार आहे? आजच इंग्लिश शिकवायची जी परिस्थिती आहे तर क्लस्टरमध्ये एक इंग्लिशचा टीचर सरकारने ठेवला जिल्हा परिषदच्या शाळांना. जर त्या क्लस्टरमध्ये आठ ते दहा शाळा असतील तर रोज एक तास एका शाळेमध्ये घेणार, म्हणजे रोज नाही, आठवड्यातून एक तास. आठवड्यातून एक तास जर तो शिक्षक घेत असेल तर त्या मुलाला इंग्लिश खरंच येणार आहे का?
बरोबर.
म्हणजे सरकार एकीकडे सांगते की मी व्यवस्था केली, पण तुम्ही कशी केली, अंमलबजावणी कशी चालली आहे त्यालाही महत्व आहे. म्हणजे विद्यार्थ्याचं भवितव्य खराब आहे. तसंच त्या स्किल एज्युकेशनच्या बाबतीत होणार आहे. आरोप झाल्यानंतर सरकार म्हणेल आम्ही पाठवतो, परंतु ग्रामीण भागामध्ये इतर पण स्किलचे हे उद्योग आहेत. मग ते कोर्सेस कोणते असतील सर्वसाधारणपणे उपलब्ध सहज काय असेल? तुमचं मिस्त्री काम, गवंडी काम असेल, सुतार असेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणी पेंटिंगचं वर्क असेल, गॅरेज संदर्भातली कामं असतील. हरकत नाही, हेही मुलांना शिकवलं पाहिजे जे I T I मध्ये आपण ऑलरेडी शिकवतोच. परंतु मला सांगा, जर सहावी सातवीच्या मुलाला हे कोर्सेस जर शिकवायचे आहेत, वर्षभरामध्ये एक दोन महिन्याचं जरी त्याला ट्रेनिंग आपण दिलं तरी ते पुस्तकी ट्रेनिंग देऊन उपयोग नाहीये. ते ट्रेनिंग तुम्हाला प्रॅक्टिकली द्यायचं आहे. मग त्याच्यासाठी सुतारकाम शिकवायसाठी गावातलाच मिस्त्री आणावा लागेल ना तुम्हाला, त्याच्याशीच टायअप करावं लागेल किंवा एखादी कंपनी जी असेल ती समोर येईल आणि त्या मुलांना आम्ही स्टायपेंड देतो म्हणेल. मग आता वर्गातला एकीकडे मजुराची वर्गणी पाचशे रुपयाची हाताखाली वीट उचलून द्यायची, असं आपण एक उदाहरणार्थ पकडू.
हम्म, हम्म.
शाळेतल्या विद्यार्थ्यांनी जर समज त्याला मदत करायची ठरवली किंवा ते शिकायचंय म्हणून जायचं ठरवलं, त्याला स्टायपेंड मिळाला पन्नास नाही, शंभर नाही, दोनशे रुपये मिळाले. तर मला सांगा, सहावी सातवीच्या मुलाला जर रोज दोनशे रुपये तिथे मिळाले, दोन महिनेपर्यंत त्यांना ते ट्रेनिंग घेतलं, त्याचे महिन्याचे जे काही पैसे झाले असतील पाच सहा हजार रुपये, त्या पैशाचा तो मुलगा काय करणार आहे? खेड्यातला मुलगा. एक साधं चित्र डोळ्यासमोर आणणार, त्याच्यासाठी काही खूप सांगायची गरज नाहीये.
बरोबर.
तो गोळी घेईल, चॉकलेट खाईल, त्याच्यानंतर तो त्या गावातल्या पानटपरीवरच जाणार आहे. पानटपरीवर जाईल तर काय करेल? फार हट्ट करून एखादा मोबाईल विकत घेईल. मोबाईल घेतल्यानंतर रमी सर्कल सारख्या तुमच्या जुगाराच्या ऍड्स आहेत, तुम्हाला वरली मटक्यावर बंदी घालता येते आणि हे गेमिंगच्या नावाखाली या जुगारावरती नाही बंदी घालता येत. म्हणजे विद्यार्थ्याचं भवितव्य याच्यामध्ये खराब होणार आहे. आणि ज्या मुलाला पैशाची चटक लागणार आहे तो मुलगा परत शाळेत येऊन अभ्यास करेल का?
तो म्हण दोनशे रुपये लहान मुलासाठी खूप झाले, मोठ्या माणसाला कमी झाले.
शक्यच नाही.
पण शंभर रुपये पन्नास रुपये सुद्धा एखाद्या मुलाच्या हातावर खाऊ ठेवला तर खूप चांगलं वाटतं.
बरोबर.
पण तो मुलगा परत शाळेत येणार नाही, त्याची दहावी पर्यंत शिक्षणाची मारामार होईल. दहावीत झाला नाही तर तो बारावी नाही, ग्रॅज्युएशन तर नाहीच नाही. आणि मग त्याच्यानंतर तुमच्या तहसीलदार, ग्रामसेवक याच्या परीक्षा कोण देणार आहे? तो देऊ शकणार नाही.
बरोबर.
ऑटोमॅटिकली त्याची शाळा बंद. तो शाळेत आला नाही म्हणून शिक्षक कमी होणार आहे, कारण ते सगळं एक चक्र आहे. सरकारने हे सगळं एका चक्रामध्ये फार हुशारीनं बांधून ठेवलेलं आहे.
हम्म.
आरटीई मध्ये म्हटलेलं आहे की तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक, परंतु प्रत्यक्षामध्ये अख्ख्या शाळेत जेवढे विद्यार्थी असतात त्या सगळ्या शिक्षकांची बेरीज, विद्यार्थ्यांची बेरीज करून त्याला भागतात आणि त्याच्याप्रमाणे शिक्षक अलॉट केले जातात. आणि त्याच्यामुळे काय होतं की पहिली ते चौथी पर्यंत जर त्या शाळेमध्ये साठ मुलं असतील तर दोनच शिक्षक मिळतात. आणि तुम्हाला माहिती आहे की दोन शिक्षक सगळे विषय नाही शिकवू शकत.
बरोबर.
मग ते आधीच शिक्षक कमी, त्यात विद्यार्थी कमी, म्हटल्यावर पूर्णपणे सगळे जाणं, शाळा बंद होणार. सरकार मोकळं, आम्ही तर शाळा दिली होती, आम्ही तर मुलांना शिकवायचा प्रयत्न केला होता, पण ऑटोमॅटिकली हे अशा प्रकारे कापून काढण्याची ही जी भीती आहे ना ती मोठ्या प्रमाणामध्ये ही शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत. दुसरं मी तुमचं एक दुसरं एक तुमचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छिते की आज <clears throat> professional courses खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत. त्या कोर्सेसमध्ये सरकार सांगतं की जेवढे काही रिझर्वेशन कॅटेगरीज असतील एस सी पासून ओबीसी पर्यंत सगळ्यांचे हे जे काही आहेत स्कॉलरशिप्स ते आम्ही देऊ, विद्यार्थिनींना शिक्षण मोफत देऊ. मान्य आहे, खूप चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. त्यांच्या ऍडमिशन्स करत असताना सामान्य प्रशासनाचा सरकारचा जी आर आहे की त्यांच्याकडून कोणतेही पैसे न घेता त्यांना तुम्ही ऍडमिशन दिली पाहिजे, तेही मान्य आहे. मग आता ह्या मुलांच्या फीचं काय? सरकार स्कॉलरशिप देणार संस्थांना, हेही ठीक आहे, परंतु आतापर्यंत कसं होतं की स्टायपेंड हा विद्यार्थ्यांच्या अकाउंटला जात होता, ट्युशन फी विद्यार्थ्यांच्या सॉरी शिक्षण संस्थांच्या अकाउंटमध्ये येत होते त्या शाळा कॉलेजेसच्या. <clears throat> या वर्षी जे साठ टक्के केंद्र शासनाकडून येते, चाळीस टक्के राज्य शासनाकडून या स्कॉलरशिपचा खर्च उचलला जातो. याच्यामध्ये जी साठ टक्के केंद्र सरकारकडून येते ते साठ टक्के डायरेक्ट विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. आणि ही अपेक्षा आहे की ती विद्यार्थ्यांनी त्या शाळेला कॉलेजला ते पैसे नेऊन द्यावेत. तर मला सांगा, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये दहा हजार पंधरा हजार केंद्र सरकारकडून फी पोटी आले, किती विद्यार्थी प्रामाणिकपणाने त्यांचे पैसे त्या संस्थेला नेऊन देतील?
आणि बऱ्याच ठिकाणी हे झालेलं नाहीये. जेव्हा शाळा कॉलेजचे लोक त्या ठिकाणी गेले की बाबा तुम्हाला ट्युशन फी आलेली आहे, तुम्ही आम्हाला द्या, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्ही त्याची मोटरसायकल घेतली, आम्ही पार्टी केली, आमच्या घरी यायचं नाही, मुली असतील तर स्टाफ जाऊ शकणार नाही, कारण कायदे तुम्हाला माहिती आहेत त्या संदर्भातले.
बरोबर बरोबर
याच्यामध्ये काय आहे, मुद्दा इथे नाही संपत आहे तो तो मुद्दा असा आहे की संस्था विचारल्या, संस्थांनी विचारणा केली की आमच्या पैशांचं काय, विद्यार्थी देत नाही, तर असं उत्तर आहे की त्या विद्यार्थ्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी संस्थांनी नोंदवाव्यात. आता एका विद्यार्थ्याच्या विरोधामध्ये हे सरकारी पैशाचा अपहार केल्याचा जर गुन्हा नोंदवला गेला तर त्या विद्यार्थ्याचं भवितव्य काय होईल?
बरोबर, खराबच होईल.
आणि असे कितीतरी विद्यार्थी असतील यांची नाराजी कोणी घ्यायची? सरकार तर म्हणणार आम्ही तुम्हाला दिलंय, आणि इलेक्शन पाहूनच यावेळेला आमचा आरोप आहे, निवडणूक पाहूनच तुम्ही विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे दिलेले.
बरोबर. प्रश्न थोडं मी आता इतिहासामध्ये जातो. amravati जिल्ह्याच्या या जिल्ह्यातील जनतेने पंजाबराव भाऊसाहेब देशमुखना निवडून दिलं होतं.
हो. हो.
ते देशाचे पहिले कृषी मंत्री झाले. प्रतिभाताई पाटील ज्या राष्ट्रपती पहिला महिला, त्यांना सुद्धा निवडून दिले.
हो.
उषाताई चौधरी असेल, अनेकांचं नाव समोर येतंय.
हम्म.
कम्युनिस्ट पार्टीचे देशमुख असेल, त्यांना तर लोकांनी वर्गणी करून निवडून दिले.
हो.
त्या निवडणुकीमध्ये आणि आजच्या निवडणुकीमध्ये काय असा फरक जाणवतोय? समजा आज असं म्हटलं जातंय की जात पंथ धर्माच्या नावावर मतदान केलं जातंय, चर्चा आहेत आणि पैशाच्या भ म्हणजे पैसे देऊन सुद्धा मत विकले जाते. काय वाटतं आपल्याला, आपण एक शिक्षणाच्या संस्थेच्या अध्यक्षा म्हणून काय आव्हान कराल नागरिकांना की खरोखरच लोकशाहीचं या राष्ट्रीय उत्सव, मतदानाचा हक्क कशा पद्धतीने बजवावा?
मी तर सर्वसामान्य लोकांना हे सांगू इच्छिते की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आपल्या भवितव्याची निवडणूक आहे. सर्वसामान्य लोकांना आमदाराची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल तर ती आपली वाटते, लोकसभेची निवडणूक ही आपली वाटत नाही. त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती हा जात धर्माच्या पलीकडे जाऊनच आपण त्या ठिकाणी पाठवला पाहिजे, कारण त्याला आपले प्रश्न समजले पाहिजे, तोच त्या ठिकाणी बोलू शकला पाहिजे. नाहीतर आपल्याला भुलभुलैयामध्ये घेऊन जाणारे खूप लोक आहेत, त्यांचा उल्लू ते चांगला करून घेतील आणि मग आपल्यावरती रडत बसण्याची पाळी येईल. म्हणून तुम्हाला जो मताचा अधिकार मिळालाय तो फार डोळसपणाने यावेळेला तुम्हाला वापरावा लागेल, ना की कोणत्या प्रलोभनांना बळी पडलं पाहिजे याचा आपण विचार करावा. कारण या वेळेला amravati जिल्ह्यामध्ये हा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. मेळघाटच्या महिलांनी त्याची होळी सुद्धा केलेली आहे आणि त्या एक शंभर रुपयाच्या साडी आम्हाला कोणी फुकट देण्यापेक्षा आमच्या कापसाला दहा हजार रुपये भाव द्या, आमच्या साड्या आम्हीच घेऊ, हे मनात ठरवावं असं माझं मतदारांना आवाहन आहे.
काही शेवटचा प्रश्न घेतोय की समजा आपले काँग्रेसची सरकार आली, कोणते ध्येय धोरण राहणार आहे, कोणत्या स्कीम या देशामध्ये, समजा आता ही निवडणूक आता देशाच्या विकास ध्येय धोरणाकरिता म्हणजे स्की-, स्कीम जे योजना राबवितात त्याकरिता ही निवडणूक होणार आहे.
हो,
केंद्राची प्रमुख ही निवडणूक होणार आहे, संसदेची महत्वाची ठरणार आहे. काय ध्येय धोरण राहणार आहेत काँग्रेसची?
काँग्रेस पक्षाने नुकताच जो जाहीरनामा या प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास टक्के आम्ही महिलांना आरक्षण देणार आहोत नोकऱ्यांमध्ये आणि सर्वमध्ये. आणि साहजिकच आहे, कारण या देशाच्या लोकसंख्येमध्ये पन्नास टक्के महिला आहेतच आणि त्या तेवढ्या केपेबल आहेत. त्याच्यानंतर या देशामधल्या शेतकऱ्यांना त्यांचा जो शेतमालाचा भाव आहे तो त्यांच्या एम एस सी पी भावापेक्षा जास्ती देण्यात येईल हे त्यांनी सांगितलेले आहे. आणि गरीब समुदायाला आम्ही वरती घेऊ. आर्थिक गरिबी तर दूर करण्याचं काँग्रेस पक्षाचं पूर्वीपासूनचं धोरण आहे, अशा प्रकारचं त्यांनी या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे.
हम्म.
आणि शिक्षणामध्ये ही जी काही तफावत चाललेली आहे ही पूर्णपणे बंद करून सर्वसामान्य माणसाला सहज शिक्षण उपलब्ध होईल अशा प्रकारच्या धोरणं आम्ही जाहीर केलेले आहेत.
दर्शकांनो, कांचनमालाताई गावंडे ज्या amravatigramin क्षेत्रामध्ये काँग्रेसचे पक्षाची भूमिका व्यक्त करतात, आता त्या बळवंत वानखडेंच्या सोबत सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत प्रचार कामामध्ये गु-, गुंतलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया, आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. अशीच लोकशाही राजकीय चर्चासत्रामध्ये पुन्हा आपल्यासोबत मी थेट संवाद साधणार आहेत. ताई, आपण आप-, अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद, आपली आभारी आहे.